पावसाचा.
जागतिक योग दिनानिमित्त श्री शिवाजीराव खोराटे विद्यालय व ज्युनियर कॉलेज सरवडे या प्रशालेमध्ये योग शिबिर उत्साहात संपन्न झाले आहे. यावेळी योगगुरू नवनाथ पाटील यांनी विद्यार्थ्यांना योगासनांचे धडे दिले. त्याचबरोबर आपल्या दैनंदिन जीवनामध्ये योग साधनेचे महत्त्व यावेळी विद्यार्थ्यांना सांगितले. प्रशालेतील इयत्ता 5वी ते 12वीपर्यंतच्या सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींनी यामध्ये उत्साहाने सहभाग घेतला होता. या कार्यक्रमासाठी प्रशालेचे प्राचार्य संजीवकुमार शितोळे, पर्यवेक्षक राजेंद्र रानमाळे, तंत्र विभाग प्रमुख JB Jadhav, junior college विभाग प्रमुख SD Indulkar, क्रीडा शिक्षक श्रीधर खोराटे यांच्यासह प्रशालेतील सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते.